धवळीविहीर तालुका तळोदा ग्रामपंचायतीमध्ये 15वा वित्त आयोग व पेसा निधीतून अंदाजे 40 ते 50 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. सरपंच सपना वसावे, ग्रामसेवक उमाकांत कापुरे व पेसा अध्यक्ष शेवंतीबाई ठाकरे यांनी संगमताने काम न करता फसव्या पद्धतीने निधीचा अपहार केला असल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्य कांतीलाल पावरा यांनी केली आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत व पदावरून हटवावे अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. येत्या 8 दिवसात चौकशी न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
धवळीविहीर तालुका तळोदा येथील सरपंच सो सपना दारासिंग वसावे व ग्रामसेवक उमाकांत कापुरे यांनी संगनमताने कुठलीही कामं न करता 15वा वित्त आयोग व पेसा निधीचा जवळजवळ 40 ते 50 लाख रुपयांचा अपहार केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे. त्यांची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ पदावरून हटवा अशी मागणी आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. ग्रामपंचायत धवळीविहीर येथे कोणत्याही प्रकारचं काम न करता या सरपंच व ग्रामसेवकांनी परस्पर पैसे लाटलेले आहेत, भ्रष्टाचार केलेला आहे, खूप मोठा भ्रष्टाचार यांनी केलेला आहे. वारंवार तक्रार करूनही या सरपंच व ग्रामसेवकावर अद्याप कुठल्याही प्रकारची चौकशी झाली नाही, कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. म्हणून आज आम्ही हे शेवटचं निवेदन जिल्हा परिषदला देतोय. या उपरही जर काही जिल्हा परिषदने कारवाई नाही केली तर येत्या 8 दिवसामध्ये आम्ही आमच्या संघटनेतर्फे जिल्हा परिषद नंदुरबारच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहोत. म्हणून या भ्रष्ट सरपंच व ग्रामसेवकाला तात्काळ पदावरून हटवलं पाहिजे. यांना तात्काळ यांच्यावरती दोषी आढळल्यास फौजदारी गुन्हे दाखल करून यांना अटक करा आणि पदावरून हटवा अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.